बातमी पुण्यातून. पुण्यात पोलिसांकडून व्यावसायिकाला दमदाटी करण्यात आलेली आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. शहरात पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार सर्व आस्थापनांना रात्री दीड वाजेपर्यंत व्यवसाय करण्याची परवानगी देण्यात आली आहे. निर्धारित नियमानुसार त्यांनी व्यवसाय करणे बंधनकारक आहे. मात्र असे असताना देखील चतुर्शृंगी पोलिसांनी ज्ञानेश्वर पादुका चौकातील एका हॉटेलमध्ये घुसून तेथील व्यावसायिकाला रात्री साडे अकरा वाजता दमदाटी केली आहे. तसेच त्याला गाडीत डांबून एखाद्या गुन्हेगाराप्रमाणे फिरवत पोलीस ठाण्यात घेऊन गेले. तर दुसरीकडे चतुर्शृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाणेर बालेवाडी या भागात खुलेआम टपऱ्या चायनीज गाड्या सुरू असल्याचं दिसून येतं. एकीकडे प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करणाऱ्या करणाऱ्याला व्यवसायिकाला जर पोलीस अशा प्रकारची वागणूक देत असतील तर हा नक्कीच गंभीर प्रकार आहे. आणि मागील दोन दिवसांपूर्वी देखील या पोलिसांनी अशाच प्रकारे बाणेर परिसरातील एका हॉटेलमध्ये तोडफोड केल्याचीही माहिती समोर येते आणि हे दृश्य आता सीसीटीव्हीत चित्रित झाल्याचं पाहायला मिळालंय.